उद्या सुट्टीचा दिवस म्हणून आज घरात निवांत संध्याकाळ होती. ती नववधू स्वयंपाकघरावरून बाहेर आली. पाहिलं तर हॉलमध्ये आईचं लहानसं बाळ तिच्या कुशीत डोकं ठेवून आराम करत होतं. तो गोड क्षण पाहून हृदयात आनंद दाटला, पण एकदमच अंगात थंडी शिरली आणि डोळ्यात अश्रू भरले. लग्न करताना न रडलेली ती मुलगी आज आईची आठवण येताच गहिवरली. कोणाला कळू नये म्हणून स्वतःला पटकन सावरलं, पण त्या क्षणी घरात सगळे असूनही ती स्वतःला एकटीच वाटत होती. हो, तुला एकटं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण लक्षात ठेव, असं वाटणारी तू एकटी नाहीस. आणि सगळ्यात मोठं खरं म्हणजे तुझी आईसुद्धा तुला त्याहून जास्त मिस करत असते. ती फक्त तुझ्यासमोर मजबूत राहते कारण तू सुखात आहेस हे पाहून ती स्वतःच्या भावनांना मागे ठेवते. पण तिचं तुझ्याशिवायचं आभाळा एवढं दुःख ती कोणालाही दाखवत नाही. आई आणि मुलीचं प्रेम कधीच संपत नाही. ते फक्त थोडं शांत होतं, नव्या नात्यांना समजून घेतं. म्हणूनच सांगते, स्वतःच्या भावनांना दडपवून ठेवू नकोस. वाटलं तर रड, वाटलं तर आईला फोन कर. हे अश्रू तुझ्या कमजोरीचे नाहीत. हे तुझ्या प्रेमाचं, तुझ्या बदललेल्या आयुष्याचं आणि आईच्या उबदार कुशीतल्या आठवणीचं प्रतिबिंब आहे. आणि हो, जेव्हा पुन्हा माहेरी जाशील ना, तेव्हा त्या सगळ्या भावना, हळवेपण आणि आईची कुशी सगळं भरभरून वसूल कर. ती वाट पाहते.